काय ग?
तिकडे पाहिजे ना. लग्न बया, गोल क्वालिटी दिसत आहे ग या. गोया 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 न कलावर रावी माग कलावर रावी हुंड्यात या हा हुंड्यात दिला कलावरा बंधन पिक्चर मधला
कलावर आहे हुंड्यात येतो हुंड्यात हुंड्यात दिला तुम्हाला बंधन बंधन आहे. हुंड्यात येतो नाणं भारी करायला.
राजू राजू तो बंधन पिक्चर मधला
नवरदेव, ओ नवरदेव फेटा कोणी बांधून दिला?
काय रानवानी व्हिडिओ काढताना व्हिडिओ काढताना काढला हा
राहुल मामाने हा असं आहे का? मग काय व्हिडिओ काढला तुम्ही आज? काय रे?
पप्पा मी तुम्हाला विषय सांगू का?
हा सांग ना.
अहो, नवरी नवरी जात राहता गाडीत मग नाशिकला सोडायला घ्यावं तिथं ते भूत आडवं झालं.
हा. हा. असा विषय काढायचा?
हा.
नक्की?
हा.
<laughs> बरं मग भूत कोणाला धरेल?
तो विषय धरणार नाहीये गाडी बसणार गाडीमध्ये काय
मोठ्या गाडीत जायचं.
आडवा होईल.
मग आता भूत कोणाला बनवायचं? हिला कोणाला बनवायचं माऊली?
मीच आहे भूत. मीच मीच होणार.
बरं, मम्मीला बनवायचं. तू तू आता हाडळ होय आता.
नाहीतर मी भूतच राहते.
हा, आता तू याच्यात कोणाला जाणार?
अरे
नवरीला का नवरदेवाला?
मला दोघे आवडत, मी दोघांना धरणार आहे. हा हा.
धरायचं नाही ना बाप्पा.
मग काय करायचं?
गाडीवर जाण गाडीवर.
हा?
हे फेटाले भारी हो
गा- गाडीवर बसल बनवायचं.
गाडीवर बसल असं घ्यायचं का अरे फेटत जाईल, थांब थांब थांब.
आणि दादा द्या निष्ठूर आहे रे
मागे घे ना, पुढं काला घेती बाय
हा म- हा मागच घेतलाय, आपल्याकडे पण फेट आहे ना.
थांब
त्या बाबा मामानी त्या साडीचं बांधलेली.
साडीच आहे का?
हम्म.
पण तुला काय ओढणी बिडणी काहीच नाही दिली काहीच नाही
आप-
म्हणले नाही तिला अशीच बांधली साडी
हे बघ, बाय असं पदर घ्यायचं दाखव बघ.
पदर घे व्यवस्थित
आवा हे बघा काय काळ इथं
काय आहे?
पदर पदर घेतल्यावर आहे ना
हे बघ.
हा.
शिव जातो ना मग गजरे बिजरे आहे. थांबा माव, तू नको ओढू.
हनुमान का हनुमान.
चला आता.
नाही ओढू नको.
पप्पा.
चला तुमच्यासाठी फोन आलेला आहे एक.
चला नाव घ्यायचे अजून.
पप्पा
त्यांच्याशी बोला आता. बरं, एक नाव घ्या ना.
नाव घ्यायचे.
एक नाव घ्या ना आता एक उखाण्यात.
आधी अंगणात माझी तुळस तुळशीला लावते दिवा.
हा. अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा
तुळशीला लावते दिवा यांच्यासारखा जोडीदार जन्मजन्मी हवा.
माऊली सारखा जोडीदार जन्मोजन्मी हवा.
अरे वा
वा वा वा खूप किती भारी नाव घेतलं पाहिलं.
वा वा वा. सुंदर नाव घेतलं.
आता मी सांगू का?
हा, तू आता नाव घे.
तर हवा तनु माझी मालकी मी तिचा मालक.
हा. असं
अरे वा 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 वा. शॉर्टकट आहे
एकदम शॉर्टकट घेतलं चलो आता चहा पाच त्यांना चल
चला.
चला.